राजकारणात 4 जून नंतर काही होऊ शकतं, प्रफुल्ल पटेल यांचं मोठं वक्तव्य. आम्ही त्यावेळी चर्चा केलीच ना, आम्ही 2 वेळा शरद पवारांची भेट घेतली, चर्चा केली, त्यांना सोबत येण्याची विनंती केली, आम्ही पाया पडून त्यांचे आशीर्वाद मागितले. तुम्ही सोबत राहिले तर आम्हाला अतिशय आनंद होईल, तुमच्या मार्गदर्शनामध्येच आम्ही काम करू इच्छित आहोत. त्यावेळेस मला तरी वाटलं हे अनुकूल आहे, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला संपूर्ण पहा. राजकारणात 4 जून नंतर काही होऊ शकतं असं राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजीतपवार यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचाही भाजपसोबत जाण्याचा विचार होता, असंही प्रफुल्ल पटेल यावेळी म्हणाले आहेत. पुण्यातील एका उद्योजकाच्या घरी बैठक झाली होती अशी माहिती पटेलांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ देण्याची आमची सर्वांची भूमिका आहे, असंही प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. नाशिक लोकसभेची जागा राष्ट्रवादीने लढवण्याबाबत चर्चा झाल्याचं देखील प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं आहे. मी कुणाच्याबद्दल चांगलं वाईट काहीही बोलणार नाही, पण शिवसेनेचे नाशिकचे जे खासदार आहेत त्यांच्याऐवजी दुसऱ्या कोणाला उमेदवारी द्यावी अशी चर्चा सुरू होती. त्या अनुषंगाने ही जागा राष्ट्रवादीकडून मंत्री छगन भुजबळ यांना द्यावी आणि ही जागा राष्ट्रवादीकडे यावी अशी चर्चा झाली होती, अशी माहिती देखील प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. प्रफुल्ल पटेल यांनी नुकतंच एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. शरद पवार यांना भाजपसोबत येण्याची 50% इच्छा होती असं प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. त्यांच्या त्या वक्तव्यावर प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्टीकरण दिलं. आम्ही त्यावेळी चर्चा केली ना, आम्ही 2 वेळा शरद पवारांची भेट घेतली, चर्चा केली, त्यांना सोबत येण्याची विनंती केली, आम्ही पाया पडून त्यांचे आशीर्वाद मागितले. तुम्ही सोबत राहिले तर आम्हाला अतिशय आनंद होईल, तुमच्या मार्गदर्शनामध्येच आम्ही काम करू इच्छित आहोत. त्यावेळेस मला तरी वाटलं की हे अनुकूल आहे असं प्रफुल्ल पटेल बोलताना म्हणाले. त्यावेळी पुण्याच्या उद्योगपतींच्या घरी चर्चा झाली. जयंत पाटील या बैठकीत होते. जवळ यायचंच नव्हतं तर बैठक कशासाठी घेतली? काहीतरी विचार होता, वेगळं झाल्यानंतर परतच चर्चा कशी? समाधान होत असेल तर प्रयत्न करायचे, राजकारणात काहीही होऊ शकतं. आमची भूमिका नरेंद्र मोदी यांना साथ देऊ इच्छित आहोत अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी सातारा लोकसभेच्या जागेबाबतच्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली. खासदार उदयनराजे भोसले पूर्वी आमच्या चिन्हावरच खासदार झाले होते, त्यांना आम्ही सुद्धा उमेदवारी देऊ शकतो. शेवटी छत्रपती घराणं आहे, प्रसिद्ध चेहरा आहे. गेल्यावेळी भूमिका बदलल्यामुळे नागरिकांनी तशी प्रतिक्रिया दिली, पण अनेकदा साताऱ्यातून जिंकून आले आहेत. उदयनराजे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, फक्त साताराच नाही संपूर्ण महाराष्ट्र त्याचा परिणाम होता. त्यामुळे आम्ही तयार आहोत. याबाबतच्या प्रश्नावर आम्ही 1-2 दिवसात चर्चा करून निर्णय घेऊ. राष्ट्रवादी 6-7 जागांवर सहज लढणार अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. राजकारणात पुन्हा एकदा 4 जून नंतर काहीही होऊ शकतं असं मोठं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी वक्तव्य केलं आहे. तर या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.